ओम लक्ष्मी नारायणाय नमः. आज लक्ष्मी आणि नारायण विषयी आपल्या सर्वांसोबत मी KiranThakur बोलणार आहे. मी स खूप जणांचं असं बघते आणि सर्वजण मला नेहमी म्हणतात की ताई कुलस्वामिनीच्या नावाने ओटी भरलेली आहे, कुठला नवस होता तिथे मी सुद्धा नारळ चढवलेला आहे, पण माझ्या जीवनात मला फळच मिळत नाही. आता फळ काय आहे? फळ म्हणतात ना, अपेक्षेचं फळ. खूप जण म्हणतात की मी किती किती वाट पाहिली, सबर का फल मीठा होता है, पण कधी मिळेल ना, किती दिवस वाट बघावी, काय करायला पाहिजे? सगळ्यात पहिले श्रीफळ. श्रीफळ श्रीफळ आपल्याला काय सांगतं म्हणजे नारळ. नारळ आणि नारळ नारायण, श्री म्हणजे लक्ष्मी, श्री नारायण दोघांचं मिळून नारळ आहे ना. नारळाला नारायण भगवान पण म्हटलं गेलेलं आहे आणि श्री सगळ्यात आधी लक्ष्मी. मग आता हे तुम्हाला का पावन होत नाही? तुम्ही तर ओटी भरत आहे, तुम्ही सगळं काही करताय, कोणी सांगितलं कोणता नवस आहे तिथे जाऊन सुद्धा तुम्ही नारळ वाहून येताय, तरी पाहिलं तर अपेक्षा पूर्णच नाही झाली, फळ मिळालंच नाही. मग याच्यासाठी काय करायला पाहिजे? तर सगळ्यात आधी बघा, जेव्हाही तुम्हाला अपेक्षेचं फळ पाहिजे असतात त्याचे नियम असतात. अध्यात्मामध्ये आपण जे अध्यात्म करतो ना, याच्यामध्ये भरपूर काही चांगले नियम सांगितले आहे ग्रंथांमध्ये, वेदांमध्ये. आणि काही काही लोकांना पूर्ण नॉलेज नसतं, अर्ध नॉलेज घेऊन ते उपाय करतात, त्यानंतर म्हणतात आम्हाला तर काही फळ मिळतच नाहीये. मग आज मी आपल्या सर्वांना तेच सांगणार आहे. तुमची कसलीही इच्छा असो, जर तुम्हाला वाटते की कुलस्वामिनी आम्हाला पावन होत नाही, आमच्या कुळाचा उद्धार होत नाहीये, कुळामध्ये प्रगती होत नाही, वंश समोर जात नाहीये, अपघात होत आहे, घरामध्ये सतत निगेटिव्हपणा आहे, जेव्हाही तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीला जाता, कुलदेवी म्हणजे आपल्या कुळातली. खूप लेडीज विचारतात कुलस्वामिनी लग्न झाल्यावर, कधीही लग्न झाल्यावर तुमचं कुळ बदलतं, सासरचीच कुलस्वामिनी, माहेरची नाही, माहेरचा तुमचा संपर्क राहत नाही. कुलस्वामिनी आपल्या कुळाचा उद्धार करणारी असते. मग जेव्हाही तुम्ही कुलस्वामिनीला कोणत्याही देवाला जेव्हा श्रीफळ चढवता, याला नारळ नाही म्हणायचं, श्रीफळ पूर्ण शब्द घ्यायचा कधीही. श्री म्हणजे लक्ष्मी, आपल्याला सुख समृद्धी वैभव देते, आणि नारळ फळ म्हणजे आपल्याला फळ पाहिजे. दोघं जण आले ना याच्यात, लक्ष्मी आणि नारायण. या ओटीसोबत कधीही एक रुपया, अकरा रुपया काहीतरी नाणे तुम्हाला ठेवायचे आहे, तेव्हाच तुम्ही कोणत्याही तीर्थक्षेत्री हे नारळ अर्पण करू शकता. जर तुम्हाला असं वाटते की मनासारखी नोकरी मिळत नाहीये, या लक्ष्मी माता मला प्रगट होत नाहीये, तर तुम्हाला लगातार सात शुक्रवार सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे, या तर जोडीनं घ्या गुलाबाचं फूल लाल कलरचं, शुक्रवार दिवशी याच्यावर एक रुपयाचं एक नाणं ठेवा आणि हे श्रीफळ घ्या आणि लक्ष्मी मातेच्या आणि विष्णू भगवानांचं जिथे मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. असं लगातार सात शुक्रवार तुम्ही करू शकता. याने सुद्धा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील, पण मनामध्ये पॉझिटिव्हिटी पाहिजे. म्हणून कधीही श्रीफळ कुठेही वाहताना या कोणी तुमच्याकडे आलं तुम्ही ओटी भरताय त्याच्यावर निदान एक रुपया तरी ठेवा. लक्ष्मी आणि नारायण दोघांना तुम्हाला एक करायचं आहे. ओम लक्ष्मी नारायणाय नमः, त्यानंतरच श्रीफळ कंप्लीट होतं, म्हणून याला नारळ सुद्धा म्हटलं जातं. अशी याची कथा आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना लॉजिक काय आहे काय याचं महत्त्व आहे हे सुद्धा सांगत असते. या प्रकारे तुम्ही फळ वाहनं सुरू करा, तुमच्या जीवनात नक्कीच फळ येईल.